सगळं नव्हतं नाही ते आले ना, होते त्यांच्या दे, दे काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांची त्यांची जो भेट झाली मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करतो सर इंडिया नाव मलिक घरपे आहे सर काय नाव मलिक घरपे आहे जागा वाटपा संदर्भात बैठक होणार आहे लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायच्या आहेत ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली पुन्हा एकदा वरिष्ठ सहकार्य आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसू आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे एकनाथराव शिंदेसाहेब आहेत जे आहेत यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल चर्चा होईल तर त्याची चर्चा आज सकाळपासून पाहायला मिळते ठीक आहे शेवटी ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू त्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून काय वाटतं त्याची चर्चा जरूर आम्ही या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांजवळ त्या ठिकाणी करू आणि मग शेवटी मी मग सांगितल्याप्रमाणे या बाबतीतला अंतिम निर्णय केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब त्या ठिकाणी घेतील नाही असं काही नाही आज आम्ही केवळ प्राथमिक चर्चा केली त्या बाबतीमध्ये ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसतो पण एक बाब नक्की आहे की राज्यांतील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत आणि आमच्या सर्वांचंच उद्दिष्ट फॉर्टी फाय प्लस त्या ठिकाणी आहे त्यामुळे एकत्रितपणाने सामुदायिकरित्या आत्तापासून वातावरणाची निर्मिती करत शक्य झाला तर जानेवारी महिन्यामध्ये तिन्ही प्रमुख नेत्यांच्या विभागावर महत्त्वाच्या सभा त्या ठिकाणी घेत तशापैकी वातावरणाची सुरुवात करावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मलाही म्हणून वाटतं समन्वय समितीची नागपूरला ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेलासुद्धा आम्ही त्याबाबतीमध्ये चर्चा केली त्यावेळेला आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे भाजपचे वरिष्ठ नेते मंत्री शिवसेनेचे उदय सामंत आणि अन्य नेते मंडळी आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो त्यामुळे त्या माध्यमातूनच एकंदरीत निवडणुकीची रणनीती आम्ही त्या ठिकाणी ठरवणार नाही या विषयावरती या विषयावरती काही चर्चा झालेली नाही मी आपल्याला मग सांगितलं त्याप्रमाणे मी मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी बसलेलो होतो देखिए आज मैंने दादा के साथ हमारे राष्ट्रीय अध्यक्ष के, के साथ संगठनात्मक भाव के ऊपर वहाँ पर चर्चा की है आने वाले लोकसभा के चुनाव हावित के इंडी के माध्यम से हम लड़ने जा रहे हैं तो जानेवरी में संगठन मजबूत करने के लिए किस किस बात के लेकर हम आगे जाएं और तौर पर संगठन की जो कुछ हमारे दौरा है उसके बारे में हमने वहाँ पर चर्चा की सात तारीख को मुंबई राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का एक मेलावा हमने यहाँ पे आयोजित किया है महिलाओं के भी हमने शनब में वहाँ पे रैली करने जा रहे हैं इसी ऊपर इसी बात के ऊपर ही मैंने उसके साथ चर्चा हुआ सीट शेयरिंग के बारे में जो कुछ हैं वो जब हम जनवरी महीने में राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र शिंदे साहब देवेंद्र जी फडणवीस भाजपा के वरिष्ठ नेताओं के साथ हम वहाँ पे बात करेंगे अंतिम निर्णय अमित जी शाह साहब जो केंद्रीय गृह मंत्री उनके साथ बैठकर वहाँ पे हो जाए विधान भवन में क्या उसको लेकर कुछ बात हुई अजीत नहीं आज नहीं कुछ आज हमने खाली संगठन के ऊपर वहाँ पे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका